नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी विषय इतिहास आणि राज्यशास्त्र द्वितीय घटक चाचणीची सराव प्रश्नपत्रिका बघत आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. वेळ एक तास आहे, गुण आहे वीस. दोन हजार बावीस आणि तेवीसच्या सरावासाठी आणलेले आहेत. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. समाजवादी नेता डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी लाटणे मोर्चा काढला. इंदिरा गांधी इंदिरा गांधी, मृणाली गोरे, स्मृती इराणी, सुषमा स्वराज. याच्या चारपैकी कोणता बरोबर आहे ते तुम्हाला इथे लिहायचे आहे. दुसरा, इस्त्र इस्त्राने पूर्णतः भारतात तयार केलेला डॅश डॅश हा पहिला दूरसंचार उपग्रह होय. आर्यभट्ट, इन्स्टन एक बी, ॲपल, रोहिणी पंच्याहत्तर. याच्यापैकी कोणता बरोबर आहे मित्रांनो ते तुम्हाला इथे लिहायचे आहे. आणि बा आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा लिहा. दोन मार्कासाठी विचारलेले आहेत. कल्पकम रिएक्टर रिसर्च सेंटरची स्थापना, थुंबा पहिल्या संशोधक अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण आणि तारापूर अणुशक्तीच्या निर्मितीसाठी लागणाऱ्या जड पाण्याचा कारखाना सुरू, तुर्भे ध्रुवपट्टी अणु ध्रुव अणुभट्टी सुरू करण्यात आली. हा चारपैकी कोणता चुकीची जोडी आहे ते तुम्हाला लिहायचे आहे. आणि सौदामिनी राव स्त्रीमुक्ती आंदोलन समिती, विद्या बाळ नारी समता मंच, प्रमिला दंडवते महिला अध्यक्षता समिती, ज्यो ज्योती महा म्हापसेकर महिला आयोग. ह्या चारपैकी कोणता चुकीची जोडी आहे ते तुम्हाला लिहायचे आहे. आणि इथे आलेल्या का पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. कोणते एक गुण आहे दोन. पहिला आहे भारताच्या उपग्रहाची नावे. हे तुम्हाला भारताच्या उपग्रहाची नावे लिहायचे आहे. आणि दुसरा आहे रूपकुंवर सती प्रकरणात यांनी सत्य सत्यशोधन केले. पाच कोणतं सत्यशोधन केले ते तुम्हाला लिहायचे आहे. आणि इथे तुम्हाला प्रश्न दुसरा आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. कोणते एक गुण आहे दोन. पोटगी, Bhabha Atomic ris Research Centre B R C. हे दोनपैकी एक तुम्हाला पुढील संकल्पना स्पष्ट करायचे आहेत, दोन मार्कासाठी आहे. आणि पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणते दोन गुण आहे चार. पहिला, अमेरिकेने भारतावर आर्थिक निर्बंध लादले. आणि दुसरा आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा करण्यात आला. आणि अस्पृश्यतेच्या रूढीवर कायद्याने बंदी आणली. असे प्रकारे तुम्हाला दोन लिहायचे, तीन दिलेले आहे, चार मार्कासाठी विचारलेलं आहे ते. आणि का आहे की पुढील एका प्रश्नाचे पंचवीस ते तीस शब्दात उत्तर लिहा. दोन मार्कासाठी विचारलेले आहेत, एक तुम्हाला लिहायचे आहेत. खडू फळा ऑपरेशन ब्लॅक बोर्ड या योजनेत कोणत्या उपक्रमांचा समावेश होता?
चिपको आंदोलनाची माहिती लिहायची तुम्हाला. पंचवीस ते तीन शब्दात उत्तर लिहायचे तुम्हाला. एक लिहायचे तुम्हाला, एक लिहायचे. दोनपैकी जे तुम्हाला जमत असेल ते तुम्हाला लिहायचे आहेत. आणि दोन मार्कासाठी हा आहे एक प्रश्न आहे. आणि इथे राज्यशास्त्र आलेला आहे मित्रांनो. पहिला आहे की प्रश्न तिसरा आहे की दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. दोन मार्कासाठी विचारलेले आहेत. भारताच्या सागरी किनाऱ्याच्या रक्षणाची जबाबदारी असणारे दल डॅश भूदल, तटरक्षक दल, सीमा सुरक्षा दल, जलद कृती दल, हे चारपैकी कोणते दल आहे ते तुम्हाला इथे लिहायचे आहे. आणि संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आज सभासद असणाऱ्या राष्ट्रांची संख्या एकशे नव्वद आहे, एकशे त्र्याण्णव आहे, एकशे अठ्ठ्याण्णव आहे, एकशे नव्याण्णव आहे, किती आहे ते तुम्हाला लिहायचे आहे. आणि बाय पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा, कोणते एक गुण आहे दोन. संयुक्त राष्ट्रांच्या अधिकृत भाषा दोन दोन चार सहा भाषा आहेत ते तुम्हाला लिहायचे आहेत. आणि इथे आहे की भारतातील निमल निमलष्करी दले, चार दले आहे निमलष्करी दले, कोणकोणती आहे ते तुम्ही जर पाठ केले असेल तर तुम्हाला माहीत असेल, ते तुम्हाला लिहायचे आहेत. संकल्पना चित्र एक विचारलेला, दोन दिलेले आहेत, ज्यापैकी तुम्हाला एक जमत असेल ते तुम्हाला लिहायचे, दोन मार्क आहे. आणि काय आहे की पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा, कोणते एक गुण आहे दोन. पहिला आहे की भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणतेच वा वादग्रस्त प्रश्न नाहीत. आणि दुसरा आहे मानवी सुरक्षिते सुरक्षिततेसाठी दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे. तुम्हाला पुढील विधाने चूक आहे की बरोबर आहे, चूक आहे तर काय चूक आहे ते तुम्हाला उत्तर सकार लिहायचे आणि बरोबर आहे तर काय बरोबर आहे ते पण तुम्हाला सक सकार उत्तर लिहायचे आहेत. दोन दिलेलं आहे, तुम्हाला एक लिहायचे, जे तुम्हाला जमत असेल ते तुम्ही लिहायचे. दोन मार्क आरामात तुम्हाला मिळतील. आणि अशा प्रकारे इयत्ता नववीची विषय इतिहास द्वितीय घटक चाचणीची पूर्व द्वितीय घटक चाचणीची सराव प्रश्नपत्रिका संपलेली आहेत. ज्या तुम्हाला अजून वि अजून विषयाची पाहिजे असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. काही शंका असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.